नमस्कार, मी Jaishree Gaikwad तुम्हा सर्वांचं स्वागत करते Jaishree Gaikwad या यूट्यूब चॅनलवरती. तर आपण इथे बनवणार आहोत कोफ्ता. कोफ्ता रेसिपी बनवण्यासाठी मी इथे घेतलेला आहे चण्याचं पीठ घेतलेलं आहे दीड वाटी आणि त्यामध्ये हा मोठा दुधी भोपळा घेतलेला आहे. दुधी भोपळ्यावरची साल काढून हे मी इथे किसून घेते. पिठापेक्षा आपल्याला दुधी थोडासा जास्तच पाहिजे यामध्ये. आणि दुधी भोपळ्यामध्ये पाणी एवढं असतं की एक्स्ट्रा पाणी ॲड करायची कमी गरज लागते, जास्त गरज लागत नाही. आणि इथे मी चण्याचं पीठ, दुधी भोपळा किसलेला आणि तिखट घेतलेला आहे. तिखट आपल्याला कमी टाकायचं आहे, जेवढं लागते त्याच्यापेक्षा कमी, कारण नंतर आपण रस्स्यामध्ये टाकणार आहोत. आणि ते ओवा आणि जिरे घेतलेलं आहे, ते वाटून यामध्ये टाकून घ्यायचं आहे. मीठ चवीनुसार. आपल्याला एक कोफ्त्यासाठी मिश्रण तयार करायचं आहे. आता हे सर्व आपण एकजीव करून घेऊ. दुधी भोपळ्यामध्ये पाणी एवढं असते की एक्स्ट्रा पाणी टाकायची गरज लागत नाही. त्यामध्ये कांदा, बारीक चिरलेला कांदा आणि हळद. आता हे सर्व एकत्र करून आपल्याला ह्याचे कोफ्ते तयार करून घ्यायचे आहेत. जिरे ओवा टाकल्यामुळं अतिशय टेस्ट भारी येते याला. आलं लसूण पेस्टही टाकायची आहे थोडी. ह्याचे मी कोफ्ते करून घेतलेले आहेत छोटे छोटे. तुम्हाला जेवढे आकारमध्ये पाहिजे तेवढे घेऊ शकतो. आता हे तेलामध्ये तळून घ्यायचं आहे आपल्याला. कमी गॅसवर आपल्याला हे तळून घ्यायचं आहे, कारण गॅस फास्ट ठेवला तर वरूनच लाल होतील आणि आतमध्ये तसेच कच्चे राहतील ते. पीठ मळते वेळेस थोडंसं खायचा सोडा टाकलं तरी चालेल. खायचा सोडा टाकलं तर आतमध्ये व्यवस्थित शिजतं ते. हे बघा, कोफ्त्याला कलर कसला भारी आलेला आहे. एक एक करून मी इथे सर्व तळून घेते. हे थोडेसे तळायचे राहिले होते, तेही मी तळून घेतलेले आहेत हे सर्व. तर राहिलेलं तेल, त्यामधलं थोडंसं तेल घेऊन आपल्याला फोडणी करून घ्यायची आहे. फोडणीमध्ये थोडेसे जिरे आणि कढीपत्ता घातलेला आहे.
कोथिंबीर कोथिंबीर आहे की मी?
हा.
हा.
इथे मी कांदा आणि खोबरं ह्याचं मिश्रण करून घेतलेलं आहे. कांदा, खोबरं आणि टोमॅटो ह्याचं मिक्सरला भाजून व्यवस्थित भाजून मिक्सरला लावून घेतलेलं आहे आणि फोडणीमध्ये ग्रेव्हीसाठी आपल्याला हे वापरणार आहोत. आता यामध्ये आपल्याला तिखट घ्यायचं आहे, कारण कोफ्त्यामध्ये आपण तिखट घातलेलं आहे, त्यानुसार आपल्याला तिखट इथं वापरायचं आहे. व्यवस्थित फोडणी करून घ्यायची आहे याची. त्यामध्ये पाणी,
कारण तिथे काय?
एक ग्लास पाणी आपण यामध्ये घातलेलं आहे. चवीनुसार मीठ, वरून बारीक धुवून बारीक चिरलेली कोथिंबीर आणि याच्यावर प्लेट झाकून उकळी काढून घ्यायची आहे. हे बघा, उकळी आलेली आहे. आता यामध्ये आपल्याला तळून घेतलेले कोफ्ते सोडून घ्यायचे आहेत. हे बघा, हलक्या हाताने आपल्याला यामध्ये सोडून घ्यायचं आहे, अंगावर उडू शकते. कोफ्ते यामध्ये सोडून आपल्याला थोडा वेळ झाकण बंद करून ठेवायचं आहे. रस्स्यामध्ये अगदी व्यवस्थित मिक्स होतील असं. Jaishree Gaikwad या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केला नसाल तर सबस्क्राईब करून घ्या. रेसिपी एकदम छान आहे, नक्की कर ट्राय करा घरी, नक्की आवडेल. याच्यावर झाकण ठेवून आपल्याला थोडीशी उकळी काढून घ्यायची आहे. कोफ्त्यामध्ये रस्सा एकदम चांगला झाला लागला पाहिजे. हे बघा, आपली तयार झालेली आहे कोफ्ता रेसिपी.
हो.
दुधीपासून कोफ्ता कना कसा बनवायचा आहे ते बघा.
हा. हा. हा.
रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा.
घ्यायचे का द्यायचे? घ्यायचे की द्यायचे?
नक्की ट्राय करा, लाईक करा, सबस्क्राईब करा.
धन्यवाद.
बनला लाल. खायचं असलं तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. बघा, खायला या.
त्यांना मोबाईल.
म्हणून समजा मी टाकला तरी पण.